आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आगमन सोहळा सांगलीहून जयसिंगपूरकडे. सुधाकरजी गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रविकास सेना. राष्ट्रविकास सेना पक्षातर्फे 28 नोव्हेंबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळा घेण्यात येणार असून याबाबत जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर यांना निवेदन देण्यात येणार आहे. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती गोल्डन स्मारक व्हावा यासाठी 2023मध्ये क्रांती चौक येथे झालेल्या आंदोलनातून राष्ट्रविकास सेना पक्षाने मागणी केली होती. तीव्र आणि आक्रमक मागणीमुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांवर गंभीर गुन्हे दाखल झाले होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा जयसिंगपूर येथे व्हावा ही कित्येक वर्षापासून समस्त आंबेडकर प्रेमींची मागणी आहे आणि यासाठीच राष्ट्रविकास सेना पक्षाकडून दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी जयसिंगपूर येथे गोल्डन स्मारक होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आगमन सोहळा घेण्यात येणार आहे. त्यासाठी बाबासाहेबांनी दिलेल्या संदेशाप्रमाणे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या बाबासाहेबांच्या संदेशानुसार शाळकरी मुलांना घेऊन मोठ्या संख्येने रॅली काढत जनजागृती करत आगमन सोहळा घेण्यात येणार आहे. तसेच याबाबत शाळा विद्यालय यांना पत्र देण्यात येत आहे, अशी माहिती सुधाकरजी गायकवाड यांनी दिली. पुढे सुधाकरजी म्हणाले, आगमन सोहळा हा अंकलीहून उदगाव येथील मुख्य चौकातून जयसिंगपूर येथील क्रांती चौक व तेथून सिद्धेश्वर मंदिर मार्गे जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर असा हा पुतळा आगमन सोहळा या कार्यक्रमासाठी मार्ग असणार आहे. आगमन सोहळ्यानंतर पुतळा हा प्रशासनाला म्हणजे जयसिंगपूर नगर परिषदेला सुपूर्त करण्यात येणार आहे. तसेच हा पुतळा नगरपालिकेने स्वीकारल्यानंतर नगरपालिकेने सदर पुतळ्यासाठी गोल्डन स्मारक होईपर्यंत सुरक्षित जागा करावी व जयसिंगपूरमध्ये लवकरात लवकर गोल्डन स्मारक करावे आणि यासाठी आम्ही समस्त समाजाकडून तसेच पक्षाकडून गतिशील प्रयत्न करू, अशी माहिती सुधाकरजी गायकवाड यांनी दिली.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.